9 डिसेंबर 2024 रोजी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांची निर्घृणपणे हत्या झाली आणि महाराष्ट्र राज्य ढवळून निघाले. 12 मार्च रोजी या प्रकरणाची पहिली सुनावणी न्यायालयात झाली आणि पोलिसांनी न्यायालयात 1800 पानाचे चार्जशीट सादर केले असून त्याची घटना कशी घडली, नेमके कोणते पुरावे पोलिसांना लागले याचे तपशील दिले आहेत. या चार्जशीटच्या आधारे हे समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे, सदर घटना नेमकी कशी घडली आणि तिचा घटनाक्रम कसा झाला. तर 29 नोव्हेंबर 2024, स्थळ मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील 11 किमी दूर असलेल्या मस्साजोग गावातील एका कार्यालयातील शांत सकाळ होती. अपारंपरिक ऊर्जा तयार करणाऱ्या अवधा कंपनीचे हे स्थानिक कार्यालय. दिल्लीच्या परिसरात नोएडा या औद्योगिक वसाहतीत या कंपनीचे ऑफिस आहे आणि देशभरात पवनचक्की, सोलार पॅनल यांच्या माध्यमातून अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करण्यासाठी ही कंपनी ओळखली जाते. महाराष्ट्रात यवतमाळ, धामणगाव, बुलढाणा आणि खामगाव, सातारा, चाळीसगाव या ठिकाणी प्रकल्प उभारल्यानंतर कंपनीने बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावी हा एक प्रकल्प उभारण्याचे काम हाती घेतले होते. मस्साजोगचे कार्यालय प्रमुख अनिल केदू शिंदे यांच्या खांद्यावर कंपनीने ही जबाबदारी सोपवली होती. 29 नोव्हेंबर 2000 सकाळच्या सकाळी अंदाजे 11:30 वाजता शिंदेंना त्यांच्या मोबाईलवर फोन आला आणि या फोननंतर महाराष्ट्र राज्य पूर्ण ढवळून निघेल आणि भविष्यात होणाऱ्या घटनांच्या या फोनने सुरुवात नोंदवली जाईल याची कल्पना त्यांना असणे शक्यच नव्हतं. हा फोन होता विष्णू चाटेचा. सुनील शिंदे यांनी फोन उचलल्यानंतर विष्णू चाटे म्हणाला, वाल्मिक अण्णा बोलणार आहेत. वाल्मिक अण्णांनी फोनवर सांगितले, अरे ते काम बंद करा. ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शनने सांगितले आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केले तर याद राखा. यावर सुनील शिंदे यांनी म्हटले होते की अण्णा, मी मेसेज देतो. त्यावर वाल्मिक कराडने शिवी देत म्हटले की मेसेज द्या नाहीतर आणखी काही द्या, पण त्या परिस्थितीत काम बंद करा. निवडणुकी झाल्या आहेत की मी मोकळा झालो, मी मोकळाच आहे, असं देखील कराड यावेळी म्हणाले. काही दिवसापूर्वी सुनील शिंदे यांचे सहकारी अवधा कंपनीच्या भूमी अधिग्रहण अधिकारी शिवाजी चोपटे यांनी वाल्मिक कराड यांच्या परळी येथील कार्यालयातून बोलवण्यात आले होते. चोपटे यांनी दिलेल्या जबाबानुसार 8 ऑक्टोबरला विष्णू चाटेची धमकी दिली होती. अवधा कंपनीने केज तालुक्यातील असलेले काम सुरू ठेवायचे असतील तर 2 कोटी रुपये द्या, अन्यथा काम बंद करा.
त्यानंतर वेगवेगळ्या मोबाईलवरून अनेक धमक्या आल्या. जर काम बंद ठेवले तर जीवे मारण्यात येईल अशा धमक्या देण्यात आल्या होत्या. 5 महिन्यापूर्वी म्हणजेच 28 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता सुनील शिंदे याचे अपहरण करण्यात आले होते. त्यांच्याकडून खंडणी मागण्यात आली होती. थोपटे यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार 8 ऑक्टोबर 2024 रोजी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे, शिवाजी थोपटे यांची भेट झाली आणि या भेटीत देखील खंडणी मागण्यात आली होती. तसेच अवधा कंपनीच्या वरिष्ठांचे नंबर्स वाल्मिक कराडने घेतले होते. 29 नोव्हेंबर आलेला फोन हा त्याच धमक्याचा साखळीतला होता. पण त्या दिवशी एक वेगळीच घटना घडली. 29 नोव्हेंबरला दुपारी 1 वाजता सुदर्शन घुले मस्साजोग प्रकल्पावर आला आणि त्याने काम बंद करा नाहीतर हात पाय तोडून तुमची कायमची वाट लावून टाकेन अशी धमकी दिली होती. सुनील शिंदेने आपल्या जबाबात म्हटले की त्याच दिवशी सुदर्शन घुलेने मला देखील सांगितले की तुमच्या प्रत्येक गोष्टीचा, तुमचा एक एक मिनिटाची रिपोर्टिंग वाल्मिक अण्णाकडे जाते. त्यांनी जे सांगितले आहे ती डिमांड पूर्ण करा, नाहीतर काम करू दिले जाणार नाही. कोणाचा विरोध संपादन करा, पण वाल्मिक अण्णाचा विरोध घेऊ नका. तुम्ही अण्णाच्या डिमांड पूर्ण केल्यानंतर तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि तुम्हाला इथे 100 जण सांभाळण्यापेक्षा तिथे एकाच जागेवर सेटलमेंट राहू द्या. त्यानंतर तुम्हाला कुठेच काही करण्याची गरज पडणार नाही, असे सुदर्शन घुले म्हटल्याची नोंद चार्जशीटमध्ये आहे. या धमक्यानंतर सुनील शिंदे हे घाबरले आणि त्यावेळी त्यांनी वेळोवेळी पोलीस आणि वरिष्ठांच्या कानावर ही गोष्ट घातली. लेखी तक्रारी दिल्या. फोन येणाऱ्या धमक्यानंतर आरोपी प्रत्यक्ष प्रकल्पाच्या ठिकाणी येऊन काम बंद पाडायच्या धमक्या देऊ लागले होते. 6 डिसेंबर 2024, स्थळ अवधा प्रकल्प कार्यालय मस्साजोग येथे. अवधा कंपनीच्या गेटवर 4-5 जण काळ्या स्कॉर्पिओमधून आले आणि त्यांनी त्या ठिकाणी आलेले अमरदीप सोनवणे यांना मारहाण केली आणि काठी गेटवर आपटत गेट उघडण्यास भाग पाडले. त्याच ठिकाणी अमरदीप यांच्यासोबत अशोक सोनवणे आणि भैयासाहेब सोनवणे. अमरदीप यांना आलेल्या सुदर्शनने सरक सरक रे असे म्हटले होते आणि सोनवणे यांच्या जबाबात त्यांच्यापैकी एक जण म्हणाला, मी सुदर्शन घुले आहे, मी अण्णांचा माणूस आहे, माझी वाट अडवायची तुमची लायकी आहे, असं म्हणत व्यक्तीने सोनवणेच्या काठीने डोक्याच्या पाठीमागील बाजूस मारहाण केली. सुदर्शन घुलेसोबत असलेले सुधीर चागडे, प्रतीक घुले, ज्ञानेश्वर मुळे यांनी तिथे मारहाण केली. जातीवाचक शिवीगाळ करून दहशत पसरवली. हा सर्व गोंधळ सुरू असताना त्याच ठिकाणी अशोक सोनवणे, गावचे सरपंच Santosh Deshmukh यांना बोलवले. Santosh Deshmukh काही गावकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी आले आणि सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदारांना त्यांनी तिथून हाकलून लावले. कंपनी चालू द्या, लोकांना रोजगार मिळू द्या, असं Santosh Deshmukh यावेळी आरोपींना म्हणाले. तर सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी देत सुदर्शन घुलेने दिली आणि तिथून आल्या पावली निघून गेले. Santosh Deshmukh आणि शिवाजी थोपटे त्या म्हणाले की तुम्ही घाबरू नका, तुम्हाला कोणी काही धमकी देत असेल तर आम्ही आहोत. Santosh Deshmukh यांनी देखील जीवे मारण्याच्या धमक्या सातत्याने येत होत्या आणि मात्र गावातील लोकांना रोजगार मिळेल, तो प्रकल्प सुरू ठेवावा असा विचार ते करत होते. प्रकल्प बंद पाडण्याच्या आड येऊ नको, अशा धमक्या वारंवार Santosh Deshmukh यांना येत होत्या. याबाबत त्यांनी आपली मुलगी आणि भाऊ धनंजय यांच्याशी देखील चर्चा केली होती. जर तू खंडणीच्या आड आला तर वाल्मिक अण्णा तुला जिवे सोडणार नाही, असं सुदर्शन घुलेंनी त्यांना सांगितलं होतं. 6 तारखेला जेव्हा अवधी कंपनीच्या प्रकल्पावरून हाकलून लावण्यात आले, त्यानंतर 7 तारखेला सुदर्शन घुलेने फोनवरून सर्व वृत्तांत वाल्मिक अण्णा कराडला सांगितला आणि त्यावर जो उठेल तो आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असेच होत राहिले तर कोणीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावाच लागेल. कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. 6 डिसेंबरला झालेल्या घटनेनंतर पुढे 2 दिवसातच असं काय घडलं त्यामुळे इतकी भयंकर घटना घडली आणि असा प्रश्न कोणालाही पडल्या वाचून राहणार नाही. 6 तारखेच्या भांडणानंतर 4 आरोपी विरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. 7 डिसेंबर रोजी या आरोपींना 1:30 वाजता अटक करण्यात आली आणि सर्व प्रथम वर्ग न्यायाधीशासमोर हजर करण्यात आले. या आरोपींना 14 दिवसांची न्यायालयाची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आणि जामीनवर सोडण्यात आले. अवधा कंपनीच्या प्लॉटवर झालेल्या भांडणाचा एक व्हिडिओ देखील आला आणि त्या सुदर्शन घुलेला माघार घ्यावी लागल्याचे दिसत होते. यावरून त्याला काही जणांचा फोन देखील केले होते. असाच फोन सुदर्शन घुलेच्या मित्राने त्याला केला आणि त्यांना विचारपूस केली. सुदर्शन घुलेने त्या मित्राला भेटण्यास बोलवले आणि तोच मित्र पोलिसांचा गोपनीय साक्षीदार बनला. त्या व्यक्तीने दिलेले जबाब चार्जशीटमध्ये नोंदवण्यात आले आहे. गोपनीय साक्षीदाराने सांगितले की तो गंगा माऊली साखर कारखाना रोड टाकळी येथे सुदर्शन घुलेला भेटला आणि त्यावेळेस सुदर्शन घुले त्याला म्हणाला की विष्णू चाटे यांचा फोन आला होता, त्यांनी आपल्याला नांदूर फाटा येथे तिरंगा हॉटेलमध्ये जेवायला बोलवले. गोपनीय साक्षीदार आणि सुदर्शन घुले आणखी एका व्यक्तीसोबत तिरंगा हॉटेलमध्ये पोहोचल्या आणि त्या ठिकाणी विष्णू चाटे आधीच येऊन बसला होता.
विष्णू चाटे हा सुदर्शन घुलेला म्हटला, आम्ही कमवायचे आणि तुम्ही सगळे वाटोळे करायचे. स्वतःची इज्जत घालवलीस आणि आमची पण घालवशील. तुझा प्लांट बंद करायला पाठवले होते, तो तुम्ही बंद का केला नाही? उलट हात हलवत परत आला. त्यावर मस्साजोगमध्ये काय घडले सुदर्शन घुलेने सांगितले. त्यावर विष्णू चाटे म्हणाला, वाल्मिक अण्णांचा निरोप आहे. कामही बंद केले नाहीत, खंडणी दिली नाही. त्यामुळे Santosh Deshmukh आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. इतरांना संदेश जाईल की आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर काय परिणाम होतात. त्यावर सुदर्शन घुले म्हणाला, आता मी कंपनी बंद करायला कोणी अडथळा येणार नाही असा बंदोबस्त करून दाखवतो. संतोष देशमुखचे अपहरण कसे झाले याविषयी त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीत त्यावेळेस काय घडले ते सांगितले आहे. शिवराज देशमुख हे पिसेगावहून आले होते. त्यांची दांगट पेट्रोल पंपासमोर Santosh Deshmukh आपल्या टाटा इंडिगो कारमध्ये बसलेले दिसले. शिवराज हे त्यांच्याकडे गेले आणि संतोष यांना विचारले, तुला मस्साजोगला यायचे आहे का? शिवराज म्हणाला, हो. तर संतोष यांनी शिवराज यांना गाडी चालवायची विनंती केली. शिवराज हे ड्रायव्हिंग सीटवर होते आणि संतोष त्यांच्या बाजूला बसले होते. शिवराज देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार केजहून मस्साजोगकडे जाताना डोणगाव फाट्याजवळ आलेल्या टोलनाक्याच्या आधी Santosh Deshmukh यांच्या कारसमोर एक काळी काळी स्कॉर्पिओ आली आणि त्यातून 6 जण खाली उतरले आणि ड्रायव्हर बाजूची काच दगडाने फोडली आणि कोण कुठे बसले आहेत यांचा अंदाज घेतला. Santosh Deshmukh ज्या बाजूने बसले होते त्या बाजूला ते गेले आणि कारचा दरवाजा उघडला. Santosh Deshmukh यांनी लाकडी काठीने मारहाण करत स्कॉर्पिओमध्ये बसवले आणि केजच्या दिशेने ती कार निघून गेली. त्या कारच्या पाठोपाठ एक सिल्वर रंगाची स्विफ्ट आली आणि शिवराज यांना सुदर्शन घुलेची ओळख पटली होती आणि स्विफ्टमधील लोक त्याचे साक्षीदार होते यांचाही अंदाज आला होता. जुन्या भांडणाचा राग मनात धरून सुदर्शनने अपहरण केल्याचे शिवराज यांनी या माहिती सांगितली. सुदर्शन घुले यांनी जयराम चाटे, कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, सुधीर सागळे आणि महेश सुतार हे 6 आरोपींनी Santosh Deshmukh यांना टाकळी शिवारात नेले आणि त्या ठिकाणापासून एका सुदर्शन घुलेचे शेत आहे त्या ठिकाणी त्यांचे अत्यंत क्रूरपणे आरोपींनी Santosh Deshmukh यांना मारहाण केली आणि चार्जशीटमध्ये वेपन एक्झामिनेशन रिपोर्ट आहे, त्यात कोणत्या हत्याराने Santosh Deshmukh यांना मारहाण करण्यात आली याची माहिती आहे. ही हत्यारे त्या प्रकरणातील महत्त्वाचा पुरावा असून पोलिसांनी त्याचे परीक्षण करून सुरक्षितरित्या ठेवले आहे. या अहवालानुसार एक 41 इंचाचा गॅसचा पाईप आहे, त्याच्या एका बाजूला गोलाकार करण्यात आले आहे आणि काळ्या करदुड्याने.
बांधून मूठ म्हणून वापरले आहे. दुसरे हत्यार मेटल व्हीप, ज्याच्या बाजूला अर्धा इंचाचे मूठ आहे आणि त्याला 5 करंट वायर लोंबलेले असे हत्यार करण्यात आले आहे. एक लोखंडी रॉड आणि एक बांबूची काठी ही हत्यारे पोलिसांना सापडली. आणखी एक हत्यार वापरण्यात आले होते, ते पोलिसांना सापडले, ते म्हणजे पांढऱ्या रंगाचे प्लास्टिकचा पाईप. या पाईपने सरपंचची इतकी मारहाण करण्यात आली होती की पाईपचे एकूण 15 तुकडे झाले आणि ते शेतात विखरले गेले. Santosh Deshmukh यांना मारहाण करताना आरोपींनी मारहाण करतानाचे फोटो आरोपींनी आपल्या मोबाईलमध्ये काढले होते. 15 व्हिडिओ आणि 8 फोटो आरोपींकडे मिळाल्याची नोंद आहे. या व्हिडिओ जे प्रत्यक्ष मारताना आणि आनंद साजरा करताना दिसत आहे. हे फोटो ज्यांच्या पहिल्यांदा माध्यमातून आले आणि सोशल मीडियावर आले तेव्हा त्यांच्या संतापाची लाट उसळली. संतोष देशमुखच्या पोस्टमार्टम अहवालात त्यांना झालेल्या मारहाणीचे तपशील आहे आणि रक्ताचे ओघळ डोक्यावरून वाहत पायापर्यंत येऊन वाळून गेल्याचे एके ठिकाणी सांगितले आहे. चेहऱ्यापासून ते पायापर्यंत सर्व ठिकाणी बोथट हत्यारांनी वारंवार मार करण्यात आले होते. देशमुख यांना मारण्यासाठी वापरण्यात आलेली हत्यारे ही धोकादायक नव्हती, परंतु जर खूप ताकदीने वापर केला तर ती हत्यारे धोकादायक ठरू शकतात, असा रिपोर्टमध्ये म्हटले आहे. शरीरावर अनेक ठिकाणी रक्त साकळल्याच्या खुणा आहेत आणि तर काही ठिकाणी जागा शिल्लक नाही तर रक्त साकळले नाही, संपूर्ण पातळ रक्त साकळले आहे अशी माहिती नोंद PM रिपोर्टमध्ये आहे. या रिपोर्टमध्ये एकूण 56 नोंदी आहेत. एकाच प्रकारची जखम असेल त्याच जखमेची नोंद एकाच असे एक 56 नोंदी आहेत. त्यामुळे त्यावर नेमके किती वार झाले किंवा त्यांना किती ठोसे लावण्यात आले यांची गिनती नाही. दुपारी 3:30 ते सायंकाळी 6:30पर्यंत देशमुख यांना मारहाण झाल्याचे चार्जशीटमधून समजते, पण त्यांचे प्राण गेल्यावर किंवा प्राण गेले आहेत हे समजून पोलीस आरोपींनी त्याचा दैठणा शिवारात रस्त्याच्या कडेला टाकले आणि Santosh Deshmukh यांच्या शोधात पोलीस पथके पाठवली होती. आणि Santosh Deshmukh जेव्हा पोलिसांना सापडले तेव्हा त्यांच्या रस्त्याच्या कडेला असलेले उतार्यावर दैठणा परिसरात उताण्या अवस्थेत निपचित पडलेले होते असे म्हटले आहे. सरपंचाचे शरीर थंड होते आणि थोड्या अंतरावर त्यांच्या पांढऱ्या बनियनची काही बाही पूर्णपणे फाटून त्याचा सपाटा तुकडा झाला होता. तेथून त्यांना जेव्हा त्यांना रुग्णालयात नेण्यात आले तेव्हा सरपंच देशमुख हे ब्रॉट डेड असले आणले गेले अशी नोंद आहे. या घटनेचा पडसाद महाराष्ट्रात उमटले आणि अटक सत्र सुरू झाले. तर एक एक करून 7 आरोपींना या प्रकरणात अटक झाली आहे आणि एक आरोपी कृष्णा आंधळे अद्याप तो फरार आहे. या प्रकरणातील तत्कालीन कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याच्या आरोपामुळे धनंजय मुंडे यांना आपला राजीनामा द्यावा लागला.